हॅलो गाईज, हां चला आता आल्यावर देते. हॅलो गाईज, तर आज आहे स्वामी प्रकट दिन. सो आम्ही चाललेलो आता मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी आम्ही आता असं रेडी झालेलो आहे मस्तपैकी सगळेजण. पिल्ल पण माझी रेडी झालेली आहे तिकडे. Say hi to guys Harsh, say hi to guys Daksh, Daksh. Okay चलो, आम्ही आता चाललेलो आहे मंदिरामध्ये. बघू किती गर्दी आहे काय वगैरे ते. रेडी तर झालेलं आहे, let's go. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमचे सगळ्यांना छान छान आशीर्वाद देऊ देत आणि मस्त सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ. तर काहीच मोठी गाडी नाही चालवली आहे, टू व्हीलरवरतीच चालवली आहे, कारण की खूप गर्दी असणार आहे आणि आम्हाला जाताना लागतं टोल ना काय ते गेट लागतो म्हणजे. तर आम्ही चाललेलो आहे टू व्हीलर घेऊनच. टू व्हीलरवरती कसं पटकन कुठूनही गाडी घालता येते, सो टू व्हीलरवरती चाललो आत्ता. फोर व्हीलर नको, फोर व्हीलरला खूप गर्दी आणि गडबड असते, हालतच नाही गाडी. So now we are coming to two wheeler. शेट बघा, शेटचं कंटिन्यू फोन चालू असतात. चला पटकन. तर फायनली आम्हाला ओपन दिसलेला आहे हा गेट, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे पटकन मध्ये. हा जो गेट असतो तो नेहमी बंद असतो, त्यामुळे आम्हाला खूप वेळ लागतो आणि आज आम्हाला तो ओपन भेटला.
One two three one two three four five six.
पण काही असं झालं असेल तर तुम्ही समजून चला की तो शिस्तीचा भाग आहे, ती संस्थेची शिस्त मोडायला नको म्हणून काही. तर आपण आता इकडे आज स्वामी जयंतीचा उत्सवासाठी जमलेलो आहोत. सत्कर्म सत्कार्य करत राहू आणि.
सर तिकडं ते पण स्वामी महाराजच आहेत, स्वामी महाराजच आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर गाईज बघू शकता किती छान असा फोटो होता तिथे की विचारूच नका. तर तुम्ही पण फसलात ना, हा फोटो नाही आहे तर ही आहे रांगोळी. इतकी छान आणि सुंदर अप्रतिम रांगोळी काढली होती त्या काकांनी, जे आजोबाच होते. मला वाटलंच नाही त्यांच्याकडे बघून की त्यांनी इतकी सुंदर रांगोळी काढली. खरंच खूप छान काकांनी काढली. तर काही जस्ट दर्शन झालेलं आहे. तिथं कॅमेरा अलाउड नसल्यामुळं मला काय व्हिडिओ घेता आली नाही. सो जेवढं काही दाखवता येईल तेवढं मी दाखवलेलं आहे तुम्हाला. सो मस्तपैकी दर्शन झालं, तुम्ही दर्शन घ्या. अशा प्रकारे खूप छानसं वाटतंय वातावरण इकडे, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान असं डेकोरेशन आणि सजावट केली होती काल प्रकट दिनच्या दिवशी मठामध्ये. खूप भारी वाटलं, प्रसन्न असं. आणि नेमका आम्हाला लागला तो गेट.
तर गाईज गेट लागलेला आहे फायनली आम्हाला येताना. आता बघू कधी खोलता येते. गाईज आम्ही आलो आता दर्शन करून, खूप छान असं दर्शन झालेलं आहे, खूप मस्त आणि भारी वाटलं, प्रसन्न वाटलं. कसं वाटलं दर्शन घेऊन? मोठ्याने बोल.
चांगलं.
कसं वाटलं दर्शन घेऊन?
चांगलं.
खूप छान ना? म्हणजे चांगलं वाटलं.
चांगलं.
आणि पिल्लूने खूप भारी जय केलाय, तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसलच. काय रे, चलो ही झुरळे खाली तिथं खाली आहे, मला लागले पायाला कसला.
कुठे?
आणि गाईज संध्याकाळी होता आमच्या इशुमाऊचा बड्डे. सो आम्ही सगळे गेलो होतो बड्डेला आणि बड्डे होता तो आम्ही तुला दाखवतेच कुठल्या हॉटेलमध्ये होता. पाली विलेज म्हणून हॉटेल नवीनच झालेलं आहे लोणावळ्यामध्ये. सो तिकडे बड्डे सेलिब्रेट करायचं ठरलं आमचं सगळ्यांचं आणि मग तिकडे सगळेजण बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी गेले. सो मस्तपैकी तिकडे मुलांना खेळण्यासाठी खूप सारी खेळणी होती. मग मुलांचं बड्डे काय आणि बाकीचं जेवण काय ते सगळं बाजूला राहून इतके खेळण्यात ते बिझी असतात की त्यांचंच त्यांना कळत नाही ते काय करतात. खूप म्हणजे बड्डे गर्ल इतकी खेळली इतकी खेळली की नंतर पूर्ण मेकअप डाऊन केला, पण खूप छान पूर्ण म्हणजे एन्जॉयबल खेळले, खूप भारी वाटलं त्यांना, म्हणजे फुल एन्जॉय वगैरे केलं त्यांनी, जेवण झाल्यानंतरही एन्जॉय केलं.
मला घ्यायची काय गरज आहे? माझा बर्थडे नाही, काकींचा पण बर्थडे नाही आणि कुणाचाच बर्थडे नाही.
माझं कळत नाही मला हे दोघं पण.
फेअर अँड लवली येऊन रडायलाच लागली.
जरा दुखतंय आणि असं म्हणजे नॉर्मलच छोटीशी. माझ्या ब्लॉग मध्ये काहीतरी बोला.
काय बोलायचं ते सांग.
तर सिटिंग पोझिशन वगैरे घेऊ दे मम्मींना.
तू पहिले काय बोलायचं ते पण सांग, मग बाकीचं सांग.
मी कशाला बोलायचं, मी कशाला बोलायचं, तर तुम्ही बोलता ब्लॉग.
काहीतरी सांग ना बाबा असं.
काय कसे असतात ब्लॉग, कसं वाटतं?
तुझे ब्लॉग खूप छान असतात गौरी.
जरा लाऊड करा, आपण थोड्या दिवसांनी माईक पण घेणार आहे, पण आता आवाज वाढवा.
गौरी, तुझे ब्लॉग खूप छान असतात, आम्ही नेहमी बघतो तुझे ब्लॉग.
अजून काय म्हणता?
अजून खूप काय अजून बोलायचं आहे तुझ्याबद्दल.
तर प्रोत्साहन प्रोत्साहन द्या मला की आता दादांना बघितलंच नाही.
असेच ब्लॉग करत जात जा नेहमी.
हा ना, जे लोक बघता का सगळे?
छान वाटतं बघायला. हो, सगळे बघतो आम्ही.
अच्छा, मग पप्पांच्या मोबाईलवरून सबस्क्राईब केले की नाही?
पप्पांच्या मोबाईल अजून काही नाही, पप्पा नाही बघत मोबाईल.
पप्पांनी नाही बघू दे, सबस्क्राईब करा.
आता बोल, आता बोल, आता पप्पांना सांग तू सबस्क्राईब करत जा.
सांगते ना पप्पांना पण.
ते हे हे बघतच नाही ग, स्टेटस बघतच नाही ते.
तुम्हाला कसं वाटतं? छान वाटतं ते कधी कधी बघतात टाइम भेटला की. मोनिका होती ना, त्यांना बघून द्यायची आता त्यांना.
आम्ही नेहमी आम्ही नेहमी बघतो, पण आम्ही नेहमी बघतो.
हा ना, देते का? हा,
नाही, मुली होता लावून द्यायची, लावून दिलं. तसं नाही मला बघता येत.
अच्छा, तेच ना. हा, म्हणजे जे लोक माझ्या कार्यक्रम मी जो अटेंड करेन तिथे नसतील त्या लोकांना बघायला कळते तरी बाबा इकडे हा कार्यक्रम असा झालाय, बरोबर की नाही?
हा, बरोबर आहे, छान वाटतं.
आता एक एक केला मला म्हणजे.
रेडी.
ही प्लेट कुणाची?
पोट भरलं.
गोड भाजी सांगायची का तुम्हाला पोरांना?
गोड भाजी खातात, गोड भाजी खाणार आहे.
काय
माया मला
मम्मा तुला सांगायचं विसरलो, पनीर चिल्ली चिल्ली होती.
पनीर चिल्ली.
आता आता कळलं.
इशिका काय आहे?
म्हणजे तुम्ही हेच बघितलं होतं? मला माहिती आहे, हेच बघितलं.
तोंड सरळ ठेव जरा.
ओपन नाही होत कसं. Password bag.
नुसतं खेळण्यातलं.
इशिका, पासवर्ड मी तुझ्या कानात सांगेन.
अरे मला सांग ना प्लीज.
तुला कशाला, तिचं गिफ्ट आहे ना.
प्लीज सांग ना यार तू.
आता ओपनच करणार नाही ती.
व्हेजचे आयटम लय कमी पलटी केलं का डायरेक्ट नुसतं चायनीज चिकन.
दाखव असं गिफ्ट. इकडे दाखव ना असं समोर या.
पासवर्ड कळायला मला पाहिजे. आता मला सांग.
नानच म्हणते ती.
बाथरूम.
रांगोळीला तुला बाथरूम सेट आणलं.
दोन दोन आणि तीन असं सांग.
अरे बघणार.
दोघांमध्ये तीन, तुम्ही पण दोघांमध्ये एवढे व्हाल ना.
अरे तिघांमध्ये दोन, दोघांमध्ये तीन आहे.
दोन नानमध्ये तिघ जण, तिकडे दोन नानमध्ये एवढी सगळे जण.
तू बाथरूम सेटला बघणार ना तेव्हा ते
काय खाणार? नान जास्ती येते, रोटी एक सिंगल रोटी येणार.
आता बाथरूम सेट आहे ना, मजेदार बाथरूम सेट.
नान म्हणजे मऊ रोटी कडक येते.
माहिती आहे हा. आम्हाला आणत
नानी तुम्हाला रोटी.
अरे हाऊस नाही.
नान.
रोटी सांगू? ए इशिका, क्या खाएगी?
दाखव.
अयो, खरंच टॅबलेटच.
ए, नको असं चेंज करणार आहे ना ते.
बाबो, तिला उद्योग करायला चांगलंच आणलेस तू.
सगळे सगळे
बरोबर आहे, बाकी सगळं होतं तिच्याकडे, हेच नव्हतं.
दक्ष. हा? बाथरूम सेट लेके आया है दक्ष. कुछ भी लेके आते हैं तुम दक्ष.
अरे तू क्या लेके?